रामटेकच्या नवीन बसस्टँडचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि साडेसतरा कोटी रुपयाचा हा बसस्टँड अतिशय आकर्षक राहणार आहे. मी स्वतः याची डिझाईन स्वतः लक्ष घालून पूर्ण केली आहे आणि यामध्ये कालिदास, प्रभू श्री रामचंद्र, आपला वनवैभव, आपला पेंच अभयारण्य, त्यासोबत आपली आदिवासी संस्कृती हे देखील आतमधल्या वेगवेगळ्या सेक्शनमध्ये प्रतिबिंबित करणार आहे. रामटेकचा जो राम, लक्ष्मण आणि हनुमान आणि सीता यांचा जो वनवासी भेष आणि मागे वानरसेना आणि रामटेक नगरीत आपले हार्दिक स्वागत यासाठी ही जागा आपण आरक्षित केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी आपल्याला सांगू इच्छितो की इथे बाहेरून लोक येतात, गाडी पार्क करतात, कुठल्या तरी नातेवाईकाकडे त्यांना आपली गाडी, मोटरसायकल किंवा गाडी ठेवावी लागते. आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये जे बसेस भविष्यात येणार आहे, आपण दोन हजार बसेस इलेक्ट्रिकच्या घेत आहोत आणि त्या इलेक्ट्रिकच्या अतिशय उत्तम गाड्या असल्यामुळे आता प्रवासामध्ये लोकांना मेट्रोसारखा फिलिंग त्या ठिकाणी येणार आहे. नवीन मॉडर्न बसेस आपल्याकडे येत आहे. फक्त बसस्टँड बांधून होणार नाही, तर आपल्याला एस टीची सेवा देखील चांगली पाहिजे. आणि ते जे आता आपण टेम्पररी बसस्टँड बांधलेलं आहे त्याच्या मागे खूप मोठी जागा होती, सुमारे तीनशे चार एकर. त्या ठिकाणी आपण पूर्णपणे वाहनतळ व्यवस्था करत आहोत. कोणी कारने आला किंवा टू व्हीलरने आला तरी किमान पाचशे हजार गाड्या त्या ठिकाणी पार्क होऊ शकतील आणि लोक बसने नागपूरला जाऊ शकतील, अशा पद्धतीची व्यवस्था आपण निर्माण करत आहोत. आणि रामटेकचा हा बसस्टँड आणि तो जो टेम्पररी बसस्टँड आहे त्याच्यामागे पूर्ण पार्किंगची व्यवस्था आणि या बसस्टँडचं काम निश्चितच रामटेकच्या पुरातत्व महत्त्व व रामटेकच्या ऐतिहासिक महत्त्वाशी सुसंगत ते सर्व इतिहास या बसस्टँडमध्ये प्रतिबिंबित होईल. इथल्या खिडक्या, इथल्या टाईल्स, इथले श स्वच्छतागृह, इथला वेटिंग एरिया, इथल्या ड्रायव्हरचे, कंडक्टरचे राहण्याची व्यवस्था किंवा कंट्रोल रूम आणि बसेस लागण्याची पूर्ण व्यवस्था आणि नवीन आधुनिक ए सी आणि इलेक्ट्रिक बसेस हे भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि हा जो पूर्ण परिसर आपण पाहत आहोत, हा पूर्ण परिसर निश्चितपणे अतिशय भविष्यामध्ये बदललेला रामटेक आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. धन्यवाद.
मधल्या सीट देखील चांगल्या आहे आणि आता नवीन जेवढ्या बसेस येणार आहेत ते अशाच पद्धतीने येणार आहे, हे देखील मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. बदलत्या युगामध्ये न्यू टेक्नॉलॉजीमध्ये नवीन जनरेशनसाठी नवीन टेक्नॉलॉजीचे आधुनिक आणि आरामदेय आणि आवाज न करणारी ए सी बसेस या ठिकाणी राहतील. त्यामुळे आपल्या उद्याच्या भविष्यामध्ये जगाला आपण कॉम्पीट करू शकू, देशाच्या इतर राज्याला कॉम्पीट करू शकू, अशा पद्धतीचा उत्तम बस सुविधा उपलब्ध होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर दिल्यानंतर बसेस सप्लाय करणारे मात्र बसेस सप्लाय करू शकले नाही. आम्ही दोन दोन वर्षापासून बसेससाठी वेटिंगवर आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये आपण आता डिझेल बसेस खरेदी करणं बंद केलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रिक बसेस पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे, त्यामुळे थोडा विलंब लागत आहे, ही कृपा आपण समजून घ्या. परंतु जेव्हा येतील, आता अजून दहा बसेस आपल्या येत आहे आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण लोकांच्या गरजा पूर्ण करू, हे मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.